महसूल विभागाद्वारे 1 ऑगस्टपासून राज्यात सर्वत्र महसूल पंधरवडा साजरा केला जात आहे. या कालावधीत शासनाच्या विविध योजनांचा व्यापक प्रचार प्रसार करून त्यांचा लाभ नागरिकांना मिळवून देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. महसुली कायदे आणि संपूर्णतः लोकहितकारी असून भारतीय राज्यघटनेतील समाजवादी हा शब्दाला केंद्रस्थानी ठेवून ते निर्माण करण्यात आलेला आहे, असे प्रतिपादन सहाय्यक आयुक्त श्यामकांत मस्के यांनी केले. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात महसूल पंधरवडा निमित्त स्वातंत्र्योत्तर महसुली कायदे या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मार्गदर्शन करताना मस्के बोलत होते. यावेळी सहाय्यक आयुक्त वैशाली पाथरे, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा व्यासपीठावर उपस्थित होते. मस्के म्हणाले की, भारत हा लोकशाही प्रजासत्ताक देश आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान संमत झाले असून 26 जानेवारी 1950 रोजीपासून याची अंमलबजावणी झाली. लोकशाही पद्धती म्हणजे लोकांच्या हिताच्या दृष्टीने केलेले कायदे होय. राज्याच्या नीतिनिर्देशक तत्वानुसार लोककल्याणकारी महसुली कायदे निर्माण करण्यात आले आहे. समाजातील सर्व घटकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तसेच समान तत्वाने संपत्तीचे वितरण होण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व, स्वातंत्र्योत्तर महसुली कायदे अंमलात आणले गेले, अशी माहिती त्यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन करताना दिली. यावेळी मस्के यांनी विविध महत्त्वपूर्ण महसुली कायद्यांविषयक सविस्तर मार्गदर्शन केले. महाराष्ट्र शेतजमीन धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण अधिनियम 1947 या कायद्यानुसार धारण जमिनीचे एका प्रमाण क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचा तुकडा पाडण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. सध्या हे प्रमाण क्षेत्र कोरडवाहू शेतीसाठी 20 आर व बागायत क्षेत्रासाठी 10 आर इतके आहे. मुंबई शेतजमीन व कुळवहिवाट अधिनियम 1948, हैदराबाद शेतजमीन कुळवहिवाट अधिनियम 1956, महाराष्ट्रातील शेतजमीन कुळवहिवाट अधिनियम विदर्भ प्रदेश 1958 या संदर्भात यांनी मार्गदर्शन केले. आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान यज्ञ चळवळीसाठी तयार करण्यात आलेल्या मध्य प्रदेश भूदान यज्ञ अधिनियम 1953 व मध्य प्रदेश जमीन महसूल संहिता 1954 या कायद्यासंबंधी माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 नुसार जमीन धारणेची कमाल मर्यादा ठरवून देण्यात आली असून कायद्याच्या पहिल्या अनुसूचीमध्ये जमिनीच्या वापरानुसार वेळोवेळी मर्यादा ठरवून देण्यात आली आहे. महाराष्ट्रात जमीन महसूल अधिनियम 1966 हा सर्वात महत्त्वपूर्ण कायदा असून महाराष्ट्रातील वन जमीन वगळता इतर सर्व जमिनीचे व्यवस्थापन या कायद्याअंतर्गत केले जात असून जमीन मंजूर करणे, आकारणी, मोजणे, वापरात बदल, जमिनीबाबतचे वाद मिटवणे इत्यादी अनेक कामे या कायद्यान्वये केली जातात, अशी माहिती मस्के यांनी यावेळी दिली. महाराष्ट्रात अनुसूचित जातींना जमीन प्रत्यार्पित करणे अधिनियम 1947 नुसार आदिवासी खातेदारांची जमीन विनापरवानगी हस्तांतरित झाली असल्यास ती मूळ आदिवासी खातेदारास प्रत्यार्पित करण्याची तरतूद आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्कांची मान्यता अधिनियम 2006 या कायद्यानुसार आदिवासी व इतर पारंपरिक वननिवासी यांना वनजमिनीवर सन 2005 पूर्वी अतिक्रमण केले असल्यास त्यांना त्या वनजमिनीवर शेती करण्यासाठी वनहक्क प्रदान करण्यात येतो. तसेच गावाच्या सामूहिक कामासाठी जसे गुरे चारणे, मोहफूल तोडणे, तेंदूपत्ता तोडणे इत्यादी सार्वजनिक कामासाठी सामूहिक वनहक्क प्रदान करण्यात येतो. विभागीय वनहक्क समिती यासंबंधी दाव्यावर अपील निर्णय घेतात. प्रकल्पाबाबतीचे पुनर्वसन, नुकसान भरपाई तसेच शेतीसाठी जमीन, राहण्यासाठी घरे देण्याबाबतच्या तरतुदी भूमी संपादन, पुनर्वसाहत करण्यात उचित भरपाई मिळण्याच्या या पारदर्शक विभागीय वनहक्क समिती यासंबंधीच्या दाव्यावर अपील निर्णय घेतात. प्रकल्प बाधितांचे पुनर्वसन, नुकसान भरपाई तसेच शेतीसाठी जमीन, राहण्यासाठी घरे देण्याबाबतची तरतुदी भूमिसंपादन करताना उचित भरपाई मिळण्याचा पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013 अन्वये प्रदान केला जातो, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. विभागीय आयुक्त कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यावेळी कार्यशाळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मचाऱ्यांनी विचारलेल्या विविध प्रश्नांचे निरासरणही मस्के यांनी यावेळी केले. सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन पंकज कोंडे व विजय सूर्यवंशी यांनी केले. Uttam Brahmanwale, The Sting Operation News, Amravati.